नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 6वी विषय सामान्य विज्ञान 12वा पाठ साधी यंत्रेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, आमचे वर्गीकरण करा. तरफ, कप्पी, उतरण, पाचर, सुई, जिना, घसरगुंडी, ध्वजस्तंभाची वरची चक्री, अडकित्ता, कात्री, ओपनर, कुऱ्हाड, क्रेन, सुरी यांचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. उत्तर, साधी यंत्रे. साधी यंत्रामध्ये तरफ, कप्पी, उतरण, पाचर. दुसरा आहे चाक व आस. चाक व आसामध्ये ध्वजस्तंभाची वरची चक्री. 3 पाचर. पाचरमध्ये कुऱ्हाड, सुई, सुरी. चौथा आहे तरफ. तरफमध्ये अडकित्ता, कात्री, ओपनर. पाचवा आहे गुंतागुंतीचे यंत्र. गुंतागुंतीचे यंत्र आहे क्रेन. 6 उतरण. उतरणमध्ये घसरगुंडी व जिना. याप्रमाणे आपल्याला या साधनांचं वर्गीकरण करता येईल. प्रश्न 2, रिकाम्या जागी योग्य शब्द भरून विधाने पूर्ण करा. त्यामधील पहिला आहे, मध्यभागी टिंबटिंब असून एका बाजूला टिंबटिंब व दुसऱ्या बाजूला टिंबटिंब हा तर्फेचा पहिला प्रकार आहे. उत्तर, मध्यभागी टेकू असून एका बाजूला बल व दुसऱ्या बाजूला भार हा तर्फेचा पहिला प्रकार आहे. 2. मध्यभागी टिंबटिंब असून एका बाजूला टिंबटिंब व दुसऱ्या बाजूला टिंबटिंब हा तर्फेचा दुसरा प्रकार आहे. उत्तर, मध्यभागी भार असून एका बाजूला टेकू व दुसऱ्या बाजूला बल हा तर्फेचा दुसरा प्रकार आहे. 3. मध्यभागी टिंबटिंब असून एका बाजूला टिंबटिंब व दुसऱ्या बाजूला टिंबटिंब हा तर्फेचा तिसरा प्रकार आहे. उत्तर, मध्यभागी बल असून एका बाजूला भार व दुसऱ्या बाजूला टेकू हा तर्फेचा तिसरा प्रकार आहे. प्रश्न 3, पुढील कामे करण्यासाठी कोणती यंत्र वापराल त्यांचे प्रकार लिहा. 1. टीनच्या डब्याचे झाकण काढणे. हे काम करण्यासाठी यंत्र टीन ओपनर व यंत्राचा प्रकार उतरण आहे.
2. उंच इमारतीवर विटा पोचवणे. हे काम करण्यासाठी यंत्र वजन उचलण्यासाठी चाक व दोरी, यंत्राचा प्रकार कप्पी. तिसरं काम आहे भाजी चिरणे. यासाठी यंत्र सुरी किंवा विळी, यंत्राचा प्रकार पाचर. 4. विहिरीतून पाणी काढणे. हे काम करण्यासाठी यंत्र आहे रहाट व दोरखंड आणि यंत्राचा प्रकार आहे कप्पी. 5. पापड भाजणे. यासाठी यंत्र आहे चिमटा आणि यंत्राचा प्रकार आहे तरफ. प्रश्न 4. पुढील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. 1. साधी यंत्रे म्हणजे काय? उत्तर, दैनंदिन जीवनात कमी कष्टाने आणि कमी वेळेत अधिकाधिक कामे व्हावी म्हणून जी साधने वापरण्यात येतात ती साधने म्हणजे यंत्रे होत. या यंत्राची रचना जर साधी आणि सोपी असेल, त्यात केवळ एक किंवा दोनच भाग असतील तर त्या यंत्रांना साधी यंत्रे असे म्हणतात. 2. यंत्र वापरण्याचे फायदे सांगा. उत्तर, यंत्रे वापरली की काम कमी कष्टात आणि कमी वेळेत होते. यंत्रे वापरली नाहीत तर तेच काम करण्यासाठी जास्त बलाचा वापर करावा लागतो. 3. गुंतागुंतीची यंत्र म्हणजे काय? उत्तर, ज्या यंत्रांमध्ये अनेक भाग एकमेकांना जोडलेले असतात अशा यंत्रांना गुंतागुंतीची यंत्र असे म्हणतात. या प्रकारच्या यंत्राची रचना क्लिष्ट असते. 2-3 साधी यंत्रे जोडून देखील गुंतागुंतीचे यंत्र तयार केले जातात. 4. तरफ म्हणजे काय? तर्फेचे प्रकार कशावरून केलेले आहेत? उत्तर, तरफ हे एक साधे यंत्र आहे. ज्या आधारावर तर्फेचा दंड टेकवलेला असतो त्याला टेकू म्हणतात. तर पहिल्या दोन बाजू असतात. आपण जिथे बल लावतो तेथून टेकूपर्यंत बाजूला बलभुजा असे म्हणतात. ज्या बलाविरुद्ध तरफ कार्य करते त्याला भार म्हणतात. भारापासून टेकूपर्यंतच्या बाजूला भारभुजा म्हणतात. तर्फेचे प्रकार. बल, टेकू आणि भार यांच्या स्थानांवरून तर्फेचे 3 प्रकार केलेले आहेत. पहिल्या प्रकारात टेकू मध्यभागी असतो, दुसऱ्या प्रकारात भार मध्यभागी असतो आणि तिसऱ्या प्रकारात बल मध्यभागी असते. अशा प्रकारे तर्फेचे 3 प्रकार पडतात.
प्रश्न 5, असे का? त्यामधील पहिला आहे, प्रवासी बॅगांना चाके असतात. उत्तर, चाक हे साधे यंत्र आहे. प्रवासी बॅगेचे वजन उचलण्यापेक्षा ती ओढत नेणे सोयीचे ठरते. यात श्रम आणि वेळ दोन्ही वाचतात, म्हणून प्रवासी बॅगांना चाके असतात. 2. यंत्रांची निगा राखावी लागते. उत्तर, यंत्रे वापरली असता एकमेकांवर घासले जातात. त्यांच्यावर धूळ बसून घर्षणाचे प्रमाण वाढते. हवामानामुळे काही भाग गंजतात. असे खराब झालेले भाग यंत्रांना निकामी बनवतात. गरजेच्या वेळी ती उपयोगात यावेत म्हणून नियमितपणे यंत्रांची निगा राखावी लागते. 3. सायकल हे गुंतागुंतीचे यंत्र आहे. उत्तर, सायकल हे अनेक साध्या यंत्रांची सांगड घालून बनवलेली असते. सायकलची चाके, पॅडल, हँडल हे प्रत्येक साधे यंत्र आहे. ही यंत्रे सुसूत्र पद्धतीने एकमेकांना जोडलेली असतात, म्हणून सायकल हे गुंतागुंतीचे यंत्र आहे. प्रश्न 6, खाली दिलेल्या उतार्यातील तर्फेमध्ये टेकू, भार, बल ओळखा व त्यांचे प्रकार ओळखा. रवी व सविता बागेमध्ये एका सीसॉवर बसतात. दरम्यान एक माळी बागेतील झाडे कात्रीने कापत असतो. तो माणूस बागेतील कचरा, दगडगोटे गोळा करून कचरा गाडीमध्ये टाकतो. नंतर रवीला तहान लागते व तो लिंबू सरबत विकत घेतो. विक्रेता लिंबू चिरून पिळून लिंबू पिळणीच्या सहाय्याने सरबत करून देतो व त्या ग्लासामध्ये बर्फाचे छोटे छोटे तुकडे चिमट्याने उचलून टाकतो. यामध्ये असलेली साधी यंत्रे आहेत सीसॉ, कात्री, कचरा गाडी, लिंबू पिळणी आणि चिमटा.